मी नीट दिसतोय ना? आता मला कसं काय कळणार मी नीट दिसतोय की नाही? दिसत असेल असं मी गृहीत धरून लाईव्ह सुरू करतो. तर नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. मित्रांच्या बरोबर, आपल्या ग्रुप बरोबर कुठेतरी जाणं, काही कुठलीही ॲक्टिव्हिटी करणं हे तारुण्याचं लक्षण आहे का? आणि माणसाचं वय जसं जसं वाढत जातं, जसा तो साठी ओलांडतो तसा तो हळूहळू काय असा एकाकी एकलकोंडा व्हायला लागतो की काय? मला असा प्रश्न पडण्याचं कारण काय माहिती आहे का? अरे परवाच्या शुक्रवारी मी सिंहगडावर गेलो होतो. तो सिंहगडावर जातानाच मी त्याच्यावर एक वेगळं यूट्यूब व्हिडिओ केलेला आहे माझा. तर मला बसमध्येच सचिन आणि नरेंद्र हे दोन तरुण भेटले. ते मला म्हणाले की अरे तुम्ही नेहमी सिंहगडावर जाता, तर मी येतो, आम्ही येतो तुमच्याबरोबर. तर त्याप्रमाणे ते माझ्याबरोबर आले आणि माझ्याबरोबर आल्यानंतर त्यांना इतका आनंद झाला, त्यांना इतकी मजा आली की आम्ही गडावरनं जे लाईव्ह केलं ना, यूट्यूब लाईव्ह, तर त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या लोकांना आवाहन केलं की अरे या रवी सरांच्या बरोबर सिंहगडवर या, खूप मजा येते. आणि मला पण सांगितलं की तुम्ही सिंहगडवर दर शुक्रवारी येता तर तुमच्याबरोबर लोकांना या असं आवाहन करा सोशल मीडियात आणि त्यांना घेऊन या, तुमच्याबरोबर तुमच्याकडून त्यांना खूप शिकण्यासारखं आहे. <laughs> मला हे खूप अवघड वाटलं पहिल्यांदा जेव्हा ते मला म्हणाले की तुमच्याबरोबर गडावर यायला खूप मजा आली. तर त्यावेळेला मला वाटलं की हुशार मुलं आहेत, अभ्यासू आहेत, यू पी एस सीची परीक्षा वगैरे देणार आहे देत आहेत, तर त्यामुळे त्यांनी मला आपला एक असा कॉम्प्लिमेंट दिलेला असेल. पण त्यांनी त्यांनी मला हे एक मिशन देऊन टाकलं की नाही, तुम्ही एकट्याने नाही जायचं, तुम्ही चार लोकांना घेऊन जायचं आणि त्यांना तुमचं तुमच्याकडनं मोटिवेट करायचं, त्यांना स्फूर्ती द्यायची, त्यांना चार गोष्टी शिकवायच्या, तुमच्या अनुभवाचा अनुभवाचा त्यांना सुद्धा फायदा करून द्यायचा. तर तुम्ही एकट्यानं नाही जायचं, तुम्ही कुणाला तरी घेऊन जायचं. तर असं असं त्यांनी मला मिशन दिलेलं आहे आणि तसं त्यांनी त्या लाईव्हमधनं लोकांना आवाहन पण केलेलं आहे.
तर मला खूप आवडलं बरं का, मला ते खूप आवडलं. माझा असा इगो बूस्ट झाला तो. पण मी त्यांना माझ्या नेहमीच्या खतरूडपणाने काय सांग काय म्हटलं माहिती आहे का? अरे पण मला लोकांशी बोलायला, गड चढताना गडावर भेटलेल्या लोकांशी मला थोडा वेळ बोलायला आवडतं, पण जास्त वेळ गड चढताना आणि गडावर सुद्धा मला काहीही न बोलता, शक्यतो काहीही विचार न करता आजूबाजूच्या निसर्गात रममाण व्हायला जास्त आवडतं. <laughs> माझ्या दृष्टीने सिंहगडावर जाणं, सिंहगड चढणं उतरणं, आणि मी त्या तानाजीच्या कड्यावर किंवा माझ्या आवडत्या कलावंतिणीच्या बुरुजावर किंवा कल्याण दरवाजात किंवा गडात गडावर कुठेही असं मला ना शांतपणाने बसून राहायला अतिशय आवडतं. मला तो सगळा जो शुक्रवार आहे ना, तो तो मला ज्याला आजकाल म्हणतात ना की मी टाईम, मला माझ्याबरोबर दिवस घालवायला, मला माझ्याबरोबर सिंहगडावर दिवस घालवायला जास्त आवडतं. <laughs> त्याचं काय, किंवा इव्हन टेकडीवर सुद्धा, आता टेकडीवर सुद्धा खूप लोक ग्रुपनी येतात. माझे माझेही खूप मित्र झालेले आहेत, त्यांच्याशी मी दोन शब्द बोलतो, कधी दोन वाक्य बोलतो, कधी दोन मिनिटंही बोलणं होतं. पण मला एकट्याने फिरायला आवडतं, कारण मला तो मी टाईम वाटतो. मला माझ्याबरोबर, माझ्या तंद्रीत, माझ्या सहवासात. आणि जर माझ्या डोक्यात काही वेळेला काही विचार असेल तर तो विचार करत किंवा कुठल्या आठवणी काढत असं, किंवा खरं तर प्रिफरेबली शांत मनाने काही विचार न करता आजूबाजूच्या निसर्गामध्ये रमून जायला मला फार आवडतं. म्हणजे अगदी म्हणतात ना त्याला वॉकिंग मेडिटेशन, तसं वॉकिंग मेडिटेशन मला खूप आवडतं. आणि सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत होऊन टेकडीवर येताना बहुधा माझ्या मनामध्ये असे कुठले काही विचार पण नसतात. मी इतर दुसरं काही बघत नाही, मी सगळं माझ्याबरोबर मी असतो. तर मला सचिन आणि नरेंद्रचं बोलणं आणि त्यांनी असं सगळं ॲक्टिव्हली मी इतरांच्या बरोबर यावं अशी जी सोय केली माझी, तर ते ब ती त्यांची सजेशन बघून माझ्या असं मनात आलं की मी इंडिव्हिज्युअली मी असा हल्ली एकलकोंडा माणूस घाणा, स्वतःच्यात रमणारा, मला इतरांच्या पेक्षा एकाकी राहायला जास्त आवडायला लागलंय का? मला इतर माणसं आवडेनाशी झाली आहेत का? मी असा एकाकी झालेलो आहे का? पण मला त्याच्यामध्ये काही दुःख किंवा वावगं वगैरे वाटत नाही बरं का. पण मी दिवसेंदिवस सोशल कमी कमी व्हायला लागलोय आणि पर्सनल इंडिव्हिज्युअल जास्त जास्त व्हायला लागलेलो आहे. तर हे हा वयाचा परिणाम आहे, हा वयाचा परिणाम आहे का मी पहिल्यापासूनच एकलकोंडा होतो <laughs> का माझ्यात बदल झालेला आहे, असं मला प्रश्न पडला. हा एक भाग झाला. दुसरं मी त्यांना काय म्हटलं माहिती आहे का, ते ते बोलणं ऐकून त्यांनाही खूप विचित्र वाटलं. मी म्हटलं अरे काय गोष्ट आहे माहिती आहे का, मला असं कॅज्युअली लोकांना शॉर्ट टॉक म्हणतो ना तसं थोडा वेळ लोकांशी बोलायला आवडतं, पण सिरियसली जर मी लोकांशी बोललो तर त्यांनी त्या बोलण्याचे मला पैसे द्यावेत. माझ्याशी बोलायला पैसे पडतात. अशी मला नुसती सवय नाही लागलेली. अरे हा माझा प्रोफेशन होता. लोकांशी पर्टिक्युलरली एका विषयावर, म्हणजे कुठे पुण्यात कुठे फ्लॅट घ्यावा या विषयावर बोलण्याकरता लोक मला पैसे द्यायचे आणि बहुतेक बोलणं जे आहे ते फोनवर व्हायचं. नंतर तर स्मार्टफोन आल्यानंतर व्हिडिओ कॉलवर होतं. तर माझ्याशी गप्पा मारायला आता ऑफकोर्स की घर कुठे विकत घ्यावं, फ्लॅट कुठे बुक करावा पुण्यामध्ये, तर ह्या विषयावर गप्पा मारायला किंवा माझं मार्गदर्शन घ्यायला किंवा माझा सल्ला घेण्याकरता लोक मला पैसे द्यायचे.
आणि ह्याची मला सवय लागली आहे, कारण अशा प्रकारांनी फोनवरून लोकांना सल्ला देण्याचं काम किंवा व्यवसाय किंवा प्रोफेशन मी दोन हजार सात सालापासून करत आलेलो आहे. तर त्यामुळे फुकट गप्पा मारायची मला सवय नाही राहिलेली. मग मी त्यांना एक किस्सा सांगितला की माझी एक प्रिय मैत्रीण, तर ती जवळजवळ एक महिनाभर दररोज मला फोन करून माझ्याशी अर्धा पाऊण तास गप्पा मारायची. खूप दिवसांनी भेटली तर ती मला दररोज फोन करून माझ्याशी अर्धा पाऊण तास गप्पा मारायची. आणि गप्पा म्हणजे असं जनरल तिच्या मनात जे येईल किंवा तिच्या घरात जे चाललेलं आहे, तिच्या वैवाहिक आयुष्यात जे चाललेलं आहे, तिच्या प्रोफेशनमध्ये जे चाललेलं आहे, तर जे असं नॉर्मल दिवसभरात चाललेलं असतं ते अशा तासभर गप्पा मारायची. सुरुवाती सुरुवातीला आता खूप दिवसांनी भेटली ती ना, तर सुरुवाती सुरुवातीला मला मजा वाटायची. पण नंतर मी असा अस्वस्थ व्हायला लागलो. त्याचं एक कारण असं असायचं की आमच्या तासाभराच्या गप्पांमध्ये माझे एक दोन कॉल मिस व्हायचे, हे एक कारण. पण एकदा मी न राहून न विचार करता सहज तिला म्हटलं की अगं तू मला फोन करते, आपण इतका वेळ गप्पा मारतो, पण मी तुला खरं सांगू का, अशा गप इतका वेळ गप्पा मी फक्त माझ्या बायकोशी मारतो, कारण ती माझी बायको आहे, त्यामुळे तिच्या आयुष्यात जे काय चाललेलं आहे, तिच्या मनात जे काय आहे, तिला कुणाबद्दल काय वाटतं हे मला ऐकावंच वाट लागतं ना, कारण ती माझी बायको आहे. <laughs> पण तिच्याशिवाय मी कुणाचं बोलणं इतका वेळ ऐकून घेत नाही. जर घेतलं तर एकाच कारणाकरता की बोलणं, गप्पा मारणं, सल्ला देणं, मार्गदर्शन करणं हा माझा व्यवसाय आहे. तर त्यामुळे या संभाषणाच्या नंतर आजकालच्या पद्धतीप्रमाणे लोक मला जीपे करतील हे माहिती असल्यामुळे मी इतका वेळ बोलतो. अरे सल्ला देताना मी एक तास तास दीड दीड तास सुद्धा गप्पा मारतो बरं का. काही वेळेला पाच दहा मिनिटात विषय संपतो. आणि माझं पेमेंटची पद्धत अशी आहे, रेट कार्ड नव्हतं. मी पहिल्यापासून लोकांना सांगतो की पे what you want, तुम्हाला जेवढे वाटतील तेवढे पैसे द्या. वाटले तर द्या असं नाही बरं का, तुम्हाला जेवढे द्यावेसे वाटतील तेवढे द्या. तर असं फोनवर गप्पा मारल्यानंतर, बोलल्यानंतर समोरच्या माणसांनी मला पैसे द्यायची सवय आहे ती. बरं, याच याच विषयाकरता की पुण्यात कुठे फ्लॅट बुक करावा ह्याच्याकरता जर प्रत्यक्ष भेटणं आवश्यक आहे की फोनवर बोलून पुरेसं नाहीये, व्हिडिओ कॉल पण पुरेसा नाहीये, प्रत्यक्ष भेटायला हवं आहे. असं जेव्हा प्रत्यक्ष भेट व्हायची ना, तर त्यावेळेला मी तासावर पैसे घ्यायचो आणि ते पैसे तर खूप असायचे. आणि त्यावेळेला माझं रेट कार्ड होतं, मी रेट कार्ड प्रमाणे पैसे घ्यायचो. तर <laughs> तर तुम्ही तर मला लोकांच्या बरोबर अख्खा दिवस घालवायला सांगताय, लोकांशी लोकांना लोकांबरोबर अशा गप्पा मारायला सांगताय, ह्याची मला सवय नाहीये. <laughs> आणि इतकंच काय माहित आहे का, काही वेळेला पर्टिक्युलरली पुण्यातले असू देत, एकदा अरे भेटू गप्पा मारू, किंवा बाहेर गावचे लोक बाहेर गावचे लोक मी पुण्यात आलं की आपण भेटू बरं का, तर मी त्यांना काय म्हणतो की अहो तुम्हाला भेटू तुम्हाला भेटणं, तुम्हाला तुमच्याशी गप्पा मारणं या विषयावर किंवा तुम्हाला मार्गदर्शन करणं हा माझा व्यवसाय आहे. तर या व्यवसायामध्ये मला असं सोशलायझिंग वगैरे करायला अजिबात वेळ नसतो. तर त्यामुळे येऊ, पुण्यात येईन त्यावेळेला भेटू किंवा कधीतरी भेटून गप्पा मारू, तर असं करायला मला सवड नसते. माझी जर तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आणि मला जर पैसे द्यायला तयार असाल तरच आपण भेटू, असं मी लोकांना सांगतो. तर मला माहिती आहे की लोक म्हणतात च्यायला काय शहाणा समजतो का स्वतःला. पण कुणालाही मार्गदर्शन करणं किंवा एखाद्या विषयावर मनमोकळ्या गप्पा मारणं किंवा प्रत्यक्ष भेटून गप्पा मारणं हा ज्याचा व्यवसाय आहे आणि जो माणूस हा व्यवसाय सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत दोन हजार सात सालापासून आजपर्यंत <laughs> आज आजपर्यंत जर करत असेल तर त्याला आपलं असं सहज भेटून गप्पा मारल्या हे जरा करणं अवघड जातं हो ते. सिरियसली सांगतो बरं का, अवघड जातं. हे चुकीचं आहे का? हे चुकीचं आहे?
अरे म्हणजे उद्या जर पैसे देऊन माझ्याशी गप्पा मारणारे लोक संपले, बंद झाले, सल्ला घेण्याकरता जर लोकांनी फोन करणं बंद केलं आणि माझं दुकान बंद झालं, सल्ला देण्याचं दुकान जर बंद झालं, तर मला बोलायला, गप्पा मारायला, मनातलं शेअर करायला, आनंद असू दे नाहीतर दुःख असू दे किंवा टाइमपास करायला कुणी माणूसच शिल्लक राहणार नाही. <laughs> फार विचित्र गोष्ट होईल ना हे, की जर मी माझं सल्ला देण्याचं दुकान बंद केलं तर मला मी अगदी एकटा पडेन आणि मला बोलायला कुणीही राहणार नाही. असं होईल का म्हणजे? आणि समजा असं झालं तर समजा असं झालं आणि होईल ना, दुकानं बंद होतात ना यार, होईल ते, तर त्यावेळेला मी काय असं बोलायला कुणी नाही, मला कुणी फोन करत नाही, मला कुणी भेटत नाही, तर त्यामुळे गरीब बिचारा, दुःखी, एकाकी असा माणूस होईल का? आणि मग मला डिप्रेशन येईल का? असं होईल? मला नाही वाटत बरं का, मला नाही वाटत, मला नाही वाटत. मला माझ्याबरोबर राहायला आवडतं. मला गप्पा मारायला किंवा सोबत करायला कोणीही नसलं, मी अगदी एकाकी एकटा असलो तरी तो एकांत मी एन्जॉय करेन अशी मला खात्री आहे. कारण माझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी माझ्याबरोबर राहणं खूप एन्जॉय करतो.
आणि प्रत्यक्ष बोलायला कोणी नसलं तरी यूट्यूब लाईव्ह आहे ना, स्मार्टफोन आहे, यूट्यूब लाईव्ह आहे. यापुढे मीच काय, कोणीही माणूस एकाकी राहणं शक्यच नाहीये, है ना?